कोल्हापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या सभा होणार आहे आणि मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांकडून आता इथली पाहणी सध्या होती आहे. संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या कोल्हापूरमध्ये असतील आणि एक मोठी सभा होणार आहे. उद्याची सभा जोरदार होईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
एकनाथ शिंदे कोल्हापुरात आज दाखल झालेले आहेत. उद्या नरेंद्र मोदी यांची कोल्हापुरात सभा होते आणि त्या सभेच्या पार्श्वभूमीवरती या सभास्थळाची पाहणी करण्यासाठी ते या ठिकाणी दाखल झाले. स्वतः मुख्यमंत्री साहेब आपल्यासोबत आहेत.
जय्यत तयारी आहे, तयारी तुम्ही बघताय आणि लोकांमध्ये उत्साह आहे आणि लोक ऐकायला उत्सुक आहेत मोदी साहेबांना, त्यामुळे सभा जोरात होईल आणि रेकॉर्ड ब्रेक होईल.
दोन्ही उमेदवार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत. कोल्हापुरातच सभा व्हावी यासाठी अनेक जण प्रयत्न करताना पाहायला मिळाले होते. आपल्याला या ठिकाणी सभा घेण्यासाठी यश मिळालं.
दोन्ही उमेदवार भाग्यवान आहेत, त्यांना सभा मिळाली. मोदी साहेबांची सभा व्हावी, सभा व्हावी असं सगळ्यांचा आग्रह असतो, पण दोन्ही उमेदवार भाग्यवान आहेत आणि इथले मतदार देखील ते मोदी साहेबांना ऐकायला येतील असं सगळं वातावरण कोल्हापूरमध्ये आपण पाहतोय. दुसऱ्या टप्प्यात पण महायुतीलाच विजय मिळणार, पहिल्या टप्प्यात पण महायुतीच्याच जागा जास्त येणार आणि दुसऱ्या टप्प्यात आज झालेलं मतदान त्यामध्ये देखील लोकांनी मतदान करून आल्यानंतर जे रिॲक्शन दिलेले आहेत त्यावरून दुसऱ्या टप्प्यात देखील मेजॉरिटी महायुतीला मिळेल.
शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.